साताऱ्याच्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात असलेल्या गोसावी वस्ती येथे गोसावी समाजाचे लोक वास्तव्यास आहेत, परंतु त्यांना समाजाच्या रिवाजानुसार दफन करावे लागते. त्यामुळे त्यांना जागा आवश्यक असते. सध्या असलेली समाजाची जागा संपल्यामुळे शासन स्तरावर साधारणतः 20 गुंठे जागा त्यांच्या रूढी परंपरेनुसार मिळावी अशी मागणी समाजातील नागरिकांनी माणच्या तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली आहे. तसेच गोसावी वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सारिका कदम यांनीही गट नंबर 367 मध्ये रस्ता आवश्यक असल्याने सदर रस्ता बांधकामास मंजुरी मिळावी असे लेखी पत्र देखील तहसीलदारांना दिले आहे. यावेळी संग्राम गोसावी, उदय गोसावी, संताजी गोसावी, अनिल गोसावी, युवराज गोसावी, रोहिदास गोसावी, अण्णा गोसावी, सुरेश कुंभार, मेघराज गोसावी, रामदास गोसावी, शिवाजी गोसावी, सचिन गोसावी, तानाजी गोसावी यांच्यासह गोसावी समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान गोसावी समाजाच्या बांधवांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना कोणकोणत्या मागण्या केल्या आहेत, पाहुयात सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
नमस्ते. आज आम्ही सर्व गोसावी वस्तीवरील ग्रामस्थ इथं तहसीलदार साहेबांना एक निवेदन घेऊन आलो आहे की महसूल सप्ताहांतर्गत पानंद रस्ते हे आम्हाला गोसावी वस्ती ते फलटण रोडला जाण्यासाठी एक पानंद रस्ता आवश्यक आहे. तो रस्ता आम्ही त्या रस्त्यासाठी एक निवेदन माननीय नायब तहसीलदार माननीय ढोले मॅडम सो यांना आम्ही दिलेलं आहे. तसेच आमच्या समाजासाठी स्मशानभूमीसाठी एक जागा त्या अंतर्गत आम्हाला शासनाकडून जागा मिळावी, कारण समाजाची जी जागा आता आहे ती जागा आता अपुरी पडत आहे, जागा आता जवळजवळ संपतच आलेली आहे. तर आम्हाला शासनाकडून जो आमचा विधी असतोय दफनविधी, त्या दफनविधीसाठी आम्हाला ती जागा मिळावी म्हणून शासन स्तरावरती आम्ही शासन स्तराला शासनाला मागणी करतोय की ती जागा आम्हाला मिळावी आणि आमचा जो ग्रामस्थांचा जो विषय आहे पानंद रस्ता तो एक आम्हाला त्याच्यासाठी आम्हाला जागा मिळावी किंवा आम्हाला रस्ता त्यांच्याकडून काढून मिळावा, यासाठी आम्ही शासनाला एक नम्र निवेदन सादर केलेलं आहे.
निवेदन सादर केल्यानंतर काय उत्तर आले?
निवेदन सादर केल्यानंतर माननीय नायब तहसीलदार ढोले मॅडम यांनी सांगितलं की हा जो विषय आहे तो या संदर्भात लागणारी जी काय मदत आहे ते आम्ही पूर्ण करू आणि त्याच्यासाठी जे लागणारे कागदपत्र आहे ते तुम्ही आम्हाला वेळोवेळी म्हणजे आम्ही आमच्याकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य होईल एवढा त्यांनी शब्द दिलेला आहे.
आम्ही आंधळी पुनर्वसन ते महादेव मंदिर असा पाणंद रस्ता खुला करण्यासाठी आपण शासन दरबारी आम्ही आलो आहोत. श्रीमती नायब तहसीलदार श्रीमती ढोले मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे पाणंद रस्ता खुला करण्यासाठी. हा रस्ता गेले अनेक वर्ष चालू होता, काही कारणास्तव त्या रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे. तरी ते अतिक्रमण शासनामार्फत आम्हाला खुले करून तो रस्ता आणि तिथं महत्त्वाचे म्हणजे लहान मुलांची एक शाळा आहे, त्या शाळेत जिल्हा परिषदेची त्या शाळेला आम्ही जागा दिली, पण त्या शाळेकडे जाताना लहान मुलांना फार त्रास होतो, तिथनं जायला यायला रस्ता नाही, त्यासाठी हा रस्ता आम्हाला फार गरजेचा आहे. त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे पाणंद रस्ता खुला करून मिळण्यासाठी. तसंच ती गोसावी समाजासाठी आम्ही आमच्या पूर्वज दफनभूमी एक आहे. आम्ही आमच्या स्तरावरती दफनभूमी आम्ही हे केली आहे आमची, पण ती आता कमी पडत आहे. तरी शासनामार्फत आम्हाला एक दफनभूमीसाठी एक जागा मिळावी असं एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.